आता वाहनधारकांसाठी मोठी बातमी आहे. वाहनांवरील नंबर प्लेटमध्ये छेडछाड, बनावट नंबर प्लेट प्रकरणांना आळा घालण्यासाठी आता सर्व वाहनांना high security registration number plate बसवणं बंधनकारक करण्यात आलंय. ज्या वाहनांना HSRP number plate नसेल त्यांना 31 मार्च नंतर दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. तसं पत्रक महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागानं काढलंय. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989च्या नियम 50 अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना HSRP number plate बसवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. वाहनांवर HSRP number plate नसल्यास वाहनांचे मालकी हक्क हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा चढवणं, उतरवणं, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणं आदी कामकाज थांबवण्यात येणार आहे.
वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये होणारी छेडछाड व बनावटगिरी यामुळे होणारे गुन्हे कमी करण्यासाठी तसेच वाहनाची ओळख पटवणं सोपं होण्यासाठी शासनानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणे बंधनकारक केलेले आहे. 1/4/19 पूर्वीच्या वाहनांनी आता 31 मार्च 2025पर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवणं बंधनकारक आहे. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे, तुम्ही शुल्कही ऑनलाईन भरायचं आहे. तर मी संबंधित वाहनधारकांना आवाहन करतो की त्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये HSRP number plate बसवून घ्यावी.